Baware Man bhag 8. Neelam जात असते की तिच्यासमोर एक गाडी येऊन थांबते आणि काही कळायच्या आत तिला ओढून घेते. नीलम बोलली, राम तुम्ही? हो, नीलमला उचलणारे आपला रामच असतो. राम बोलला, हो मीच. नीलम म्हणाली, हसता काय आहे आणि ही काय पद्धत आहे वागायची? आधी गाडी थांबवा आत्ताच्या आत्ता, मला घरी जायचं आहे. राम बोलला, आता गाडी तिथेच थांबवेल जिथे मी सांगेल, आणि हो सोडतो तुला घरी वेळेवर, पण मला तुझ्याशी बोलायचं आहे. नीलम म्हणाली, इथेच बोला पटकन, मला नाही यायचं तुमच्यासोबत कुठेच. रामची गाडी एका फार्म हाऊसवर येऊन थांबते. राम गाडीतून उतरतो. नीलमच्या साईडला येत तिचा डोर ओपन करून तिला हाताला धरून आत घेऊन जात असतो, पण ती यायला तयार नसते. राम म्हणाला, चुपचाप आत चल, मी खाणार नाही आहे तुला. नीलम बोलली, मी नाही येणार म्हणजे नाही. तिचे शब्द तसेच राहतात, कारण रामने तिला उचलून घेतलेलं असतं. ती डोळे मोठे करून त्याला बघत असते. राम बोलला, मला ना ऐकायची सवय नाही आहे. मी तुला बोललो होतो सरळ चल आतमध्ये, पण नाही, तुला नखरे करायचे होते ना, मग मला असं उचलून घ्यावं लागलं. आणि आता एकदम गप्प बसायचं, समजलं? राम तिला आत घेऊन जातो आणि खाली सोडतो. तसं तर रामच्या जवळ असण्याने नीलमच्याही मनात लाडू फुटत असतात. या काही दिवसात असा एकही दिवस नव्हता की तिला रामची आठवण आली नसेल. ती रामला बोलती, किती दिवस झाले तुम्ही तुमच्या माणसांना माझ्या मागे लावलं होतं आणि का, कशासाठी? राम बोलला, सांगतो. त्या दिवशी तू घरून गेलीस, मला वाटलं मी तुझा विचार माझ्या मनातून काढून टाकेल, पण नाही, तू माझ्या डोक्यातून जातच नव्हतीस. आजूबाजूला तूच दिसत होतीस. असं वाटत होतं तुला कुठे जाऊ देऊ नये. मी खूप विचार केला, असं का होत आहे? तेव्हा माझ्या मनाने मला एकच उत्तर दिलं की मी तुझ्यावर प्रेम करू लागलो. तू खूप वेगळी आहेस नीलम, आणि हाच वेगळेपणा मला खूप भावला. देशील का माझी साथ आयुष्यभरासाठी? मी तुला वचन देतो, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही, शेवटच्या श्वासापर्यंत. नीलमला काय बोलावं समजत नसतं. तिचे डोळे पाण्याने भरलेले होते. नीलम बोलली, खरं सांगू का, गेले काही दिवस मी तुमचाच विचार करत होते. मला वाटत होतं आता तुम्हाला फोन करावं, पण मला लक्षात आलं की माझ्याकडे तुमचा कॉन्टॅक्ट नंबरच नाही आहे. आज सकाळपासून तुम्हाला भेटावंसं वाटत होतं. तुम्हाला घट्ट मिठी मारून सांगावंसं वाटत होतं की माझं तुमच्यावर प्रेम आहे, पण भीती वाटत होती की तुम्ही माझ्यासारख्या गरीब मुलीवर का प्रेम कराल.
त्यात माझ्यावर घरची जबाबदारी आहे, मग कसं होईल? म्हणून मी तुमच्यापासून लांबच राहत होते. राम बोलला, तू असा कसा विचार करू शकतेस की मी तुझ्यावर यासाठी प्रेम करणार नाही, कारण तू गरीब आहेस. मी काही जन्मतः श्रीमंत नव्हतो ग. माझे आई बाबा जेव्हा हे जग सोडून गेले ना, तेव्हा मी फक्त 8 वर्षाचा होतो आणि माझी पिनू, आपली दिव्या, फक्त 2 वर्षाची होती. मला तरी आईबाबांचं प्रेम मिळाले का गं? पण दिव्याला मी कशाचीच कमी पडू दिली नाही. तिच्यासाठी तिचा दादू, आई, बाबा सगळं मीच आहे गं. ती माझा जीव, माझा श्वास सगळं तीच आहे. मी तिला भाऊ म्हणून नाही तर एक आईसारखं सांभाळलं आहे गं. तिच्यासाठीच मी एवढं मोठं साम्राज्य उभं केलं. मी खूप मेहनत करून इथपर्यंत पोचलो आहे आणि आता यापुढे तुझी साथ मला हवी आहे. देशील ना मला साथ? नीलम बोलली, आहो मी देईल तुम्हाला साथ आयुष्यभरासाठी. माझंही तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. मला कधी सोडून नाही जाणार ना तुम्ही? राम तिला मिठीत घेतो. तीही लाजून त्याच्या मिठीत जाते. राम बोलला, नाही जाणार कुठेच तुला सोडून. बघ तुझी माफी मागायला आलो होतो, तुला प्रेमाची कबुली देऊन बसलो. नीलम बोलली, आहो पण दिव्याला कळल्यावर ती आपलं नातं स्वीकारेल ना? तेवढ्यात आपल्या दिव्या मॅडमची एंट्री होते. जोडीला बाकी गँगही होतीच. दिव्या आत येतं. दिव्या बोलली, मला जर माझी वहिनी आवडली असेल तर? नीलम रामच्या मिठीतून बाहेर येते. रामही थोडा गोंधळतो. राम बोलला, दिव्या तू इथे? म्हणजे तुला माहीत होतं? दिव्या बोलली, हो मला तुमच्याबद्दल माहिती होतं. ज्या वेळेस तू तिला गाडीत घेऊन गेलास ना त्यावेळेस मी तिथेच होते. मग मी बाकीच्यांनाही बोलावलं आणि आपला अमित दादूलाही बोलावलं, कारण आमच्याशिवाय सेलिब्रेशन कसं होईल ना? राम बोलला, पिनू बच्चा तू खुश आहेस ना? तुला काही ऑब्जेक्शन नाही आहे ना आमच्या नात्यावर? दिव्या बोलली, नाही दादू, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. उलट मी खूप खूप खुश आहे. माझ्या दादूला शेवटी त्याची हक्काची कोणीतरी मिळाली आहे आणि नीलम तर एकदम भारी आहे. फक्त एकमेकांना समजून घ्या. अमित बोलला, कॉंग्रॅच्युलेशन राम, चला तूही आता आमच्या कॅटेगरीत आलास बाबा. दिव्या बोलली, चला केक कट करा आता. राम बोलला, आता केक का आणि एवढे 3 कोणासाठी आणल्यात? आकाश बोलला, 3 कपल म्हणून 3 केक. अमित समृद्धी, राम नीलम, परिमल श्वेता. तिन्ही कपल केक कट करतात, एकमेकांना भरवतात. मस्त सेलिब्रेशन होतं. नीलम दिव्याजवळ येत. नीलम बोलली, दिव्या तू खरंच खुश आहेत ना? म्हणजे मला कळतच नाही ग, मला कधी हे आवडायला लागले.
दिव्या बोलली, अगं मी खुश आहे, फक्त एवढंच सांगेन, सांभाळ माझ्या दादूला. खूप कष्ट करून पुढे आला आहे तो, कधीच त्याला दुखावू नकोस बस. आणि अजून एक, तूही नेहमी खुश राहा. नीलम बोलली, thank you. Ram बोलला, निघायचं का आता? सगळे निघतात. राम नीलमला सोडायला घरी जातो. घर येताच राम तिच्या हातात एक बॉक्स देतो. नीलम बोलली, आहो काय आहे याच्यात? राम बोलला, मोबाईल आहे, त्यात माझा नंबरही सेव्ह आहे. नीलम बोलली, अहो पण कशाला मोबाईल आता? राम बोलला, राहू दे, आपल्याला बोलायला नेहमी मला भेटता नाही येणार ना. राम नीलमला सोडून निघून जातो. असेच दिवस जात असतात. राम नीलम, अमित समृद्धी, परिमल श्वेता यांचं प्रेम दिवसेंदिवस वाढत चाललं होतं. तर एकीकडे दिव्या खचत चालली होती, एकटी पडत होती. तिला काहीच समजत नव्हतं, कारण अधिराज तिला टाळायला लागला होता. बोलला तरी तिला टोमणे मारत असायचा. रामही तिला पहिल्यासारखा वेळ देत नव्हता. दिव्या एक निर्णय घेत, कारण आता तिला सगळं नकोसं वाटत होतं, कारण तिला कोणाच्या प्रेमाआड यायचं नव्हतं. ती जॉब सर्च करते, तिला तो जॉब मिळतो. ती तिच्या बॉडीगार्डलाही दुसरं काम देते. तिची ही अवस्था फक्त आकाशच जाणून घेत होता. एक दिवस तिला आकाश भेटायला बोलवतो. दिव्या बोलली, काय रे, काय झालं, एवढ्या अर्जंट बोलावलंस मला? ऑफिसला जायचं होतं मला, त्यात स्टडी आहे. आकाश बोलला तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत, माझ्यासमोर तरी आनंदी राहायचं नाटक बंद कर. तू सगळ्यांना फसव, पण मला तरी नको फसवू. आणि मला एक सांग, एवढा पैसा असताना हा जॉब करायची काय गरज आहे तुला? आणि तुझ्या दादूने तुझ्यासाठी बॉडीगार्ड हायर केले होते, तेही काढून टाकलेस तू. काय अवस्था करून घेतली आहेस तू स्वतःची? दिव्या बोलली, तुझं आपलं काहीतरीच, मी एकदम मस्त आहे आणि खुश पण. आणि राहिला जॉब तर मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि नको मला ते बॉडीगार्ड, काय नाही होत मला. आज मी तुला माझा एक निर्णय सांगते. आकाश बोलला, निर्णय कोणता? दिव्या बोलली, पहिले प्रॉमिस कर, कोणालाच सांगणार नाहीस. आकाशही मान हलवून होकार देतो. दिव्या त्याला तिचा निर्णय सांगते. आकाश बोलला, तू ठाम आहेस का या निर्णयावर? तू तुझा निर्णय तुझ्या दादूला सांगितलास का? दिव्या बोलली, नाही सांगितलं अजून, आणि तसंही त्याला टाईम कुठे आहे माझ्यासाठी? सध्या राम दादूचं आयुष्य नीलमय झालं आहे. आता तुला सांगू का, माझ्या आयुष्यात अधिराज आला तरीही मी दादूला अंतर दिलं नाही रे. पण दादूच्या आयुष्यात नीलम येताच तो मला मात्र विसरला. चला जाऊ दे, मला नाही दुःख त्याचं, उलट मी खूप खुश आहे. माझ्या दादूसाठी तो खुश तर मी खुश. आकाश बोलला, का प्रत्येकाचा विचार करतेस? मनात दुःख असूनही चेहऱ्यावर हसू आणून फिरत असतेस. कधीतरी स्वतःचा तरी विचार कर, स्वतःसाठी तरी जग. तुला सांगू, मला खूप गर्व आहे की तू माझी फ्रेंड्स आहेत. मी नक्कीच काहीतरी पुण्य केलं असेल मागच्या जन्मी की तुझ्यासारखी गोड मैत्रिणी आणि बहीण मला देवाने दिली.
मी तुझ्यासोबत आहे. मग कधी करणार आहेस हे सगळं? दिव्या बोलली, येत्या व्हॅलेंटाईन डेला. चल जाते मी, मला जॉबवर जायचं आहे. तूही जा. आकाश बोलला, काळजी घे. दिव्या जॉबवर निघून जाते. संध्याकाळी दिव्या घरी येते. बराच उशीर झालेला असतो. रामही आलेला नसतो. दिव्या जेवण रूममध्येच मागवते. रामही थोड्या वेळात येतो. फ्रेश होई दिव्याच्या रूममध्ये जातो की दिव्याचा दरवाजा बंद असतो. राम नाराज होत त्याच्या रूममध्ये येतो. राम मनात बोलतो, किती दिवस झाले दिव्याला आपण भेटलोच नाही आहोत. उद्या काहीही करून मी तुझ्याशी बोलणार. दिव्या तिच्या बाल्कनीत बसलेली असते. तिला अस्वस्थ वाटत असतं. ती रूममध्ये येऊन बेडवर बसते. विचार करतच झोपी जाते. सकाळी राम यायच्या आत घराबाहेर पडते. रामही उठून नेहमीसारखा तिच्या रूममध्ये येतो, पण त्याच्या हाती निराशाच लागते. एक दिवस काम करत असताना कुणाल आतमध्ये येतो. कुणाल बोलला, बॉस, तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे. राम बोलला, बोल कुणाल लवकर, तुला माहीत आहे ना मला नाही आवडत असं अडखडत बोललेलं. आड्या पाडून बोलतो. कुणाल बोलला, तुम्हाला माहीत आहे का दिव्या मॅडम जॉब करतात ते? राम हे ऐकून शॉक होतो. तो उठून उभा राहतो. राम बोलला, वाट? काय म्हणलास तो, दिव्या जॉब करते? कुणाल बोलला, हो, त्या जॉब करत आहेत. अजून एक मला अशी इन्फॉर्मेशन भेटली आहे की त्या लंडनला जाणार आहे, तेही कायमच्या. राम बोलला, पण ती काहीच बोलली नाही मला. तिची आणि माझी भेटच नाही होत. मला गेलं पाहिजे, चल. राम तडक ऑफिसमधून निघतो. दिव्या जिथे काम करत होती तिथे ते आले. कुणालवरती ऑफिसमध्ये येतो. रिसेप्शनला विचारतो. कुणाल बोलला, इथे दिव्या कुलकर्णी काम करतात ना, त्यांना मला भेटायचं होतं. रिसेप्शनिस्ट बोलले, हो करतात त्या, पण थोडा वेळापूर्वीच त्या ऑफिसमधून गेल्या आहेत. कुणाल बोलला, ओ thanks. Kunal खाली येतो. राम त्याच्याकडे बघून राम बोलला, काय झालं कुणाल, कुठे आहे दिव्या? कुणाल बोलला, त्या निघून गेल्या कधीच, तुम्ही त्यांना फोन करा ना. राम बोलला, उचलत नाही आहे ती, कुठे गेली असेल, ही घरीसुद्धा नाही आहे, तिचं लास्ट लोकेशन चेक कर. कुणाल बोलला, हो करतो. तर दिव्या तिच्या नेहमीच्या जागी येऊन बसते. ती रोज संध्याकाळी तिथे येऊन बसत असते. तिला त्या देवाच्या सान्निध्यात बसायला आवडायचं. देवा जवळ हात जोडत दिव्या बोलते, बाप्पा मला शक्ती दे, मी जे करणार आहे त्यात माझी साथ दे. दिव्या थोडा वेळ बसून घरी येते. घरी येताच ती तिच्या रूममध्ये येते. लाईट लावते तर समोर राम बसलेला असतो. दिव्या त्याला बघताच थोडी गोंधळते. राम बोलला, मला टाळून झालं असेल तर आपण बोलूया का? थोडं चिडून बोलतो. दिव्या बोलली, अरे मी आताच आले आहे आणि आज मी खूप थकले आहे, तर आपण कधीतरी बोलू. तसंही तुला नीलमशीही बोलायचं असेल ना, जा बघू, ती बिचारी तुझ्या फोनची वाट बघत असेल. मलाही फ्रेश व्हायचं आहे.
दिव्या रामचं काहीच न ऐकता बाथरूममधून निघून जाते. राम ही रागात त्याच्या रूममध्ये निघून जाते. राम जाताच दिव्या बाहेर येते. असेच दिवस जात असतात. आता व्हॅलेंटाईन डेला 2च दिवस बाकी होते. दिव्या ही आपली तयारी करत असते. ती अधिराजला कॉल करते. अधिराज बोलला, बोल काय करतेस, तुला काम नाही वाटतं, नेहमी मला फोन करत असतेस. अधिराज तिच्याशी पहिल्यासारखं बोलत नसतो. दिव्या बोलली, प्लीज चिडू नकोस, तू सांग मी असं काय करू की तुला आवडेल. अधिराज बोलतो, बघ हा, नाही नको म्हणूस, परवा व्हॅलेंटाईन डे आहे, त्या दिवशी तू मला सगळ्यांसमोर प्रपोज करायचं. दिव्या बोलली, ठीक आहे. दिव्या फोन ठेवून देते. आज सगळी गँग भेटणार होते. अमितही त्यांना जॉईन होणार होता. सगळे आलेले असतात, फक्त दिव्या यायची बाकी असते. थोड्या वेळात तीही येते. तिला बघून सगळे शॉक झाले. ज्या चेहऱ्यावर नेहमी हसू असायचं ते आज गायब होतं. आज तोच चेहरा निस्तेज वाटत होता. डोळे लाल होऊन सुजलेले होते. ती त्यांच्याजवळ येते. परिमल बोलला, किती उशीर दीपू? दिव्या बोलली, सॉरी सॉरी, आता आले. मग बोला, कसे आहात सगळे आणि काय काम काढलं आज? म्हणजे तुम्ही असं सिरियस सारखे माझ्याकडे बघत आहात ना, म्हणून विचारला. अमित बोलला, तू कशी आहेस दिव्या? तो तिला काळजीने विचारतो. दिव्या बोलली, माझं म्हणशील तर मी खूप खूप खुश आहे दादू. आणि काय रे, आज ऑफिस नाही वाटतं? हो समजलं, समृद्धीशिवाय करमत नाही ना. अरे मग लवकर लग्न करून टाक, पण मला बोलाव हां, विसरू नकोस. अमित बोलला, स्टॉप it Pinu, बस किती खोटं बोलणार आहेस? अजून काय म्हणलीस, तू खूप खूप खुश आहेस? पण मला नाही वाटत तसं तुझ्याकडे बघून की तू खुश आहे. लुक अट you Pinu, बघ तुझी हालत काय करून घेतलं आहेस तू स्वतःची. आणि अधिराज तुझ्याशी बोलत नाही का? दिव्या बोलली, दादू तू शांत हो, नको एवढं हायपर होऊस. मी ठीक आहे. आणि अधिराजचं म्हणशील तर आपण कोणावरही जबरदस्ती नाही करू शकत. त्याला जसं वागायचं आहे त्याला तसं वागू दे. फक्त 2 दिवस, मग सगळं क्लिअर होईल. श्वेता बोलली, मी असं ऐकलं आहे की तू लंडनला जात आहेस, तेही कायमची, हे खरं आहे का? दिव्या बोलली, हो, परवाच तिकीट आहे माझं. परवा रात्री मी लंडनला निघून जाईल. खरं तर मी सांगणार नव्हते, पण या आकाशच्या पोटात काहीच राहत नाही. आकाश बोलला, ए मी नाही काही नाही सांगितलं कुणाला. अमित बोलला, मला रामने सांगितलं. रामचं नाव ऐकताच तिचा चेहरा निर्विकार होता.
दिव्या बोलली, चला आज आपण बाहेर फिरायला जाऊ, तेवढंच तुमच्यासोबत टाईम स्पेंड करता येईल. समृद्धी बोलली, जाणं जरुरी आहे का तुझं? नीलम बोलली, नको जाऊस प्लीज, माझं काही चुकलं का? दिव्या बोलली, कोणाचं काहीच चुकलं नाही आहे. मला माझी स्पेस हवी आहे आणि कोणाला तरी स्पेस द्यायची आहे बस. चला चला आता वेळ नको घालूया. आज सगळे मुंबई फिरले. मॅरिन ड्राईव्ह, हाजी अली, सिद्धिविनायक मंदिर, नंतर ते बीचवर गेले. आता अंधार पडायला आला होता. रात्रीच्या वेळी तो परिसर खूप सुंदर दिसत होता. दिव्या हे सगळं मनात साठवत होती. दिव्या आज मनसोक्त जगली होती. पाणीपुरी, बर्फाचा गोळा आज तिने आवर्जून खाल्लं. अमित बोलला, चला आता उशीर होत झाला आहे. दिव्या बोलली, मला तुमच्याकडून एक प्रॉमिस हवं आहे. परिमल बोलला, कोणतं प्रॉमिस? दिव्या बोलली, काहीही झालं तरी तुम्ही दादूसमोर कधीच अधिराजचं नाव काढायचं नाही. तुम्हाला सगळ्यांना माझी शपथ आहे. श्वेता बोलली, पण का? दिव्या बोलली, कारण दादूला माहिती पडलं अधिराजबद्दल तर अनर्थ होईल आणि तोच मला नाही होऊ द्यायचा. दादू अधिराजला सोडणार नाही आणि मला ते नको आहे. अमित बोलला, इतकं सगळं होऊन तूही त्याची काळजी करत आहेस? तो त्या लायक नाही आहे. मला तर लाज वाटते त्याची की मी माझा भाऊ आहे तो. दिव्या बोलली, दादू प्रेम म्हणजे फक्त मिळवणं नसतं रे. प्रेम म्हणजे असतं देणं. त्यागत ही प्रेम असतं रे आणि त्याच्या आनंदात आनंद मान ही प्रेमच असतं. परिमल बोलला, हात टेकले तुझ्यापुढे. सगळे हसतात. एक ग्रुप हग करतात. दिव्या घरी येते. फ्रेश होऊन तिची पॅकिंग करायला घेते. थोडी पॅकिंग करून घेते. राम तिच्या रूममध्ये आला. राम बोलला, मला बोलायचं आहे तुझ्याशी आता या क्षणी मला आणि मला कोणतंही कारण नको आहे. दिव्या बोलली, बोल, ऐकत आहे मी. तुला काय बोलायचं आहे ते. चेहरा निर्विकार होता. राम बोलला, मी ऐकलं ते खरं आहे का? तू कायमची चालली आहेस लंडनला? बघ ना, आपण एकाच घरात राहतो तरी मला माहीत नाही. मला दुसऱ्याकडून समजत आहे. दिव्या बोलली, तुला सांगणारी दुसरी नाही आहे, तुझं प्रेम आहे. मला माहीत आहे, तुला नीलमने सांगितलं आहे हे. आणि हो, तू जे ऐकलं ते खरं आहे. मी लंडनला कायमचे जात आहे. राम बोलला, पण का गरज आहे जायची? किती दिवस झाले तू माझ्याशी बोलली नाही आहेस, ना मला तुझा चेहरा दाखवला आहेस. तुला माहीत आहे तुला बघितल्याशिवाय माझी सकाळ होत नाही आणि माझी खूप चिडचिड होते अशाने. दिव्या बोलली, आता तुला आहे की हक्काची अशी नीलम, तिच्याशी सगळं शेअर कर. मी किती दिवस तुझ्या आयुष्यात राहणार आहे? कधी ना कधी मला हे सगळं सोडून जायचंच आहे. ती वेळ आता आली आहे.
एक सांगेन, लवकर लग्न कर आणि सुखाने संसार कर. तुलाही हक्क आहे जगण्याचा. प्लीज मला जाऊ दे, मला नको अडवूस. राम रागात निघून जातो. दिव्याही खूप चिडत रडत असते. अखेर तो दिवस उजाडतो. तो प्रत्येक प्रेम करणारा माणूस त्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो. व्हॅलेंटाईन डे जिथे या दिवशी आपलं प्रेम जोडतात, तिथे दिव्या त्याच दिवशी आपल्या प्रेमाला तिलांजली देणार होती. दिव्या छान तयार होते. रेड कलरचा अनारकली, केस मोकळे सोडलेले, कानात ऑक्साईड झुमके, गळ्यात चेन, एका हातात घड्याळ आणि एका हातात बांगड्या. तयार होऊन ती निघाली अधिराजला भेटायला. ती ठरवलेल्या वेळेत पोचते. अधिराजने तिला एका कॅफेमध्ये बोलावले. तो आणि त्याची गँग आधीच येऊन बसलेली असतात. नताशा तिच्याकडे बघत अधिराजला बोलती. नताशा बोलली, बघ बहनजी आली. अधिराज तिच्याकडे बघतो तर बघतच राहतो. ती खूप सुंदर दिसत असते. अधिराजचा हात आपोआपच त्याच्या छातीवर जातो. दिव्या बोलली, हाय अधिराज. अधिराज बोलतो, हाय. मग आज काय स्पेशल माझ्यासाठी? दिव्या हसत बॅगेतून एक गुलाबाचं फुल आणि एक कपल असलेलं शोपीस काढते. खाली गुडघ्यावर बसून त्याला दिव्या बोलती, अधिराज, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. माझं प्रेम स्वीकारशील ना? तुझी इच्छा मी पूर्ण केली आहे. अधिराज तिच्या हातातलं गुलाबाचं फूल घेतो. दिव्या खुश होते, पण अधिराज ते फूल घेऊन तिच्या तोंडावर फेकून मारतो. अधिराज बोलतो, तुझं प्रेम आहे माझ्यावर? हा लायकी तरी आहे तुझी माझ्यासमोर उभं राहायची? तुला काय वाटलं, मी तुझ्याशी चांगलं बोललो, तुझ्याशी जवळीक साधली म्हणून माझंही तुझ्यावर प्रेम आहे? दिव्या उठून उभी राहते. तिला ते हे होणार माहिती होतं. समायरा पुढे येते. काही कळायच्या आत तिच्या कानाखाली वाजवते. दिव्या मान खाली घालून उभी राहते. समायरा बोलली, तुझी लायकी आहे का? तुझ्यासारख्या मुली श्रीमंत मुलांना जाळ्यात ओढतात, वाटेल तेही देतात. तो आरकेच बघ ना, त्याला सुद्धा जाळ्यात ओढलंस ना? अधिराज बोलला, तुला तर लाजच नाही आहे का गं? आम्ही तुझा एवढा अपमान करतो आहे आणि तू इथेच आहे. तुझ्या जागी दुसरी असती तर कधीच मेली असती. काय माहिती किती जणांना. दिव्याचा राग विकोपाला गेला होता. ती काही बोलायच्या आत अधिराजच्या गालावर एक ठेवून देते. तिचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. तिचा हा अवतार पाहून सगळे घाबरले. दिव्या बोलली, इनफ is enough. खूप बोललात तुम्ही. काय मी किती जणांना फिरवते आणि एवढा अपमान करून ही मी इथेच का तर सांगते, हा अपमान काहीच नाही जेवढा तू माझ्यासोबत प्रेमाचं नाटक करताना केला. अधिराज, तुला माझा बदला घ्यायचा होता ना, पण असा बदला की तुम्ही एका मुलीच्या भावनांशी खेळ केलात.
प्लॅन छान होता. मला प्रेमात पाडायचं, जेव्हा की तुझ्या प्रेमात अखंड बुडालेली असेल तेव्हा मला सांगायचं मी तुझ्यावर प्रेम नाही करत, मी माझा आणि माझ्या फ्रेंड्सचा बदला घेण्यासाठी तुझ्यासोबत प्रेमाचं नाटक केलं, बरोबर ना अधिराज पाटील? अधिराज बोलला, नीट बोल माझ्याशी, माहीत आहे ना कोण आहे मी? दिव्या बोलली, माहीत आहे ना अधिराज पाटील, ज्याला त्याच्या श्रीमंतीचा आणि स्वतःच्या दिसण्यावरचा खूप गर्व, पण काय ओळख आहे तुझी? पाटील बस, तेही तुझ्या बाबांची ओळख घेऊन फिरतोस तू. तुझं स्वतःचं असं काहीच अस्तित्व नाही आहे. वडिलांच्या जीवावर मज्जा मारणार आहात तुम्ही, समजलं? आणि काय म्हणलास, माझी लायकी काय आहे? हो, जर मी ठरवलं ना तर तुमची लायकीही काढू शकते, समजलं? मी तर तुला माझं सत्य सांगायला आले होते, जे कोणालाच माहिती नाही, पण आता सांगायची नाही तर दाखवायची वेळ आली आहे. तुला काय वाटलं मी रडेल, तुझ्या विनव्या करेल, पण तू चुकीचा आहेस. मी तसं काहीच करणार नाही आहे. आज तुला एक सांगते, खूप प्रेम करते मी तुझ्यावर, पण आता या क्षणपासून मी तुझा तिरस्कार करते. तेवढ्यात रिधिमा तिथे येते. रिधिमा बोलते, असं किती जणांवर प्रेम करतेस तू? राम सरही तुला रात्री अपरात्री घ्यायला येते. असं काय नातं आहे तुमच्यात, सांग ना. तुला माहीत आहे का राम सरांवर माझं किती प्रेम आहे, पण तुझ्यामुळे ते मला भाव देत नाहीत. दिव्या बोलली, आमचं काय नातं आहे ना ते तुला नाही समजणार, कारण त्यासाठी माणसांचं मन शुद्ध असावं लागतं. आणि काय गं, तू माझी मैत्रीण असून यांच्या बाजूने बोलतेस? हा बरोबर आहे, संगतीचा असर तर होणारच ना. शेवटी काय समायरा बरोबर तुला काय वाटलं, तू हिला माझ्याबद्दल भडकवतेस हे कळणार नाही असं वाटलं का तुला? यावेळेस चुकीच्या व्यक्तीसोबत पंगा घेतला आहेस तुम्ही. रिधिमा बोलली, तू माझी मैत्रीण नाही आहे समजलं? तू सगळ्यांना माझ्यापासून हिरावूनच घेतलं. पहिले माझे फ्रेंड्स आणि आता माझं प्रेम. मी तुला कधीच माफ नाही करणार. दिव्या बोलली, नको करूस, पण एक लक्षात ठेव, जेव्हा तुझ्यासमोर सत्य येईल ना तेव्हा तू माझ्याजवळ येशील माफी मागायला, पण तोपर्यंत खूप उशीर झाला असेल. आणि तू अधिराज पाटील, हे वाक्य तुलाही लागू पडतं. जेव्हा तुम्हाला मी कोण आहे हे कळेल तेव्हा माझ्याजवळ येऊही नका. मला तुमचं तोंडही नाही बघायचं. I hate you Adhiraj. अजून एक कोणाचा बदला घेण्यासाठी कोणाच्या प्रेमाची आणि त्याच्या भावनांशी खेळू नका. तू स्वतःला माझ्या जागी ठेवून बघ, मग कळेल. Good bye mister Adhiraj Patil. अधिराजही खाली बसतो. त्याला आज हरल्यासारखं वाटत होतं. फक्त मैत्री निभावण्यासाठी त्याने दिव्याला दुखावलं होतं. तो तिथे पडलेले कपलचे शोपीस उचलतो. आलोक रागात बोलतो. आलोक बोलला, अधिराज तू हे चांगलं नाही केलंस. तुम्ही बदला घेण्यासाठी एवढ्या खालच्या थराला जाल असं वाटलं नव्हतं मला. आज वाटते मला तुमचं फ्रेंड बोलण्याची. अधिराज उठतो आणि घरी निघून जातो. दिव्या ही गाडी चालवत असते.
आज तिचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. ती कुठे जात आहे तिला काहीच कळत नव्हतं. ती गाडीला ब्रेक लावणार की गाडीला ब्रेक लागतच नव्हते. त्यात गाडी फुल स्पीडने चालवत होती. तिला काहीच कळत नव्हतं. तेवढ्यात मागून तिला गाडीला जोरात धडक बसते. तिचा गाडावरचा ताबा सुटत असतो. पुन्हा तिच्या गाडीला धडक बसते. ती धडक एवढी जोरात असते की तिची गाडी 3 वेळेस पलटी होते. दिव्याची आता शुद्ध हरवत असते. तिच्या डोक्याला मार लागून तिच्या डोक्यातून रक्त येत असतं. तिला कळलं होतं आता आपण वाचणार नाही म्हणून. ती अंग सोडून देते. आजूबाजूला गर्दी झाली होती. तो सीन एवढा भयानक होता की कोणाच्याही अंगावर काटा येईल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग नक्की सांगा. काय होईल दिव्याचं? दिव्याचा निर्णय योग्य आहे का? अधिराज काय रिॲक्ट करेल? दिव्याच्या अपघाताबद्दल त्याला माहिती पडेल का? राम काय निर्णय घेईल आता? आता तर खरी स्टोरी सुरू झाली आहे. आता पुढे मजा येणार आहे. म्हणूनच वाचत राहा, कथेचा आनंद घेत राहा आणि कथा कशी वाटली हे पण कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की तुमच्या कमेंट वाचून ना मला फार उत्साह येतो. तर आपली प्रतिक्रिया कळवत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील भागात. धन्यवाद.